वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. मायबाप, श्री गणेशाला वंदन झाल्यानंतर ज्यांनी तुम्हाला आम्हाला हिंदू म्हणून जगण्याचा, वागण्याचा, राहण्याचा अधिकार दिला, आपल्या सकल मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई मला हा नवरा नको ग बाई.
हा दादला नको, नवरा नको, नवरा नको ग बाई.
दादला नको नवरा नको, दादला नको ग बाई.
आणि हा दादा आणि हा ठोंब्या बघा की कसं बघते ती. काय सांगावं मावशांनो, साधी खायला भाकर सुद्धा नाही. जोंधळ्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी वर तेलाची धार नाही. मावशांनो मला सांगा, किती चविष्ट भाकर असू दे, किती चविष्ट ती भाजी असू दे, पण तिला तेल नसेल तर गोड लागते का होती? लागते का गोड? नाही ना. आज एकादशी आहे, पण असो खायला सुद्धा काही नाही हो. महिला मंडळ मला सांगा, तुम्हाला सर्वात जास्त काय आवडतं हो महिला मंडळींना? कोण म्हणलं भांडायला आवडतं? हाय का नाही आगाऊ कुटानं म्हणलं येऊ नको कोण्या डब्यात बसू. अहो महिला मंडळांना भांडायला आवडतं, पण सोनं सर्वात जास्त आवडतं बरं का बाबा, सोनं. पण आजकाल काही सांगावं, चाळीस वर्षाच्या संसारात मेल्यानं साधं सोन्याची एक पोत सुद्धा नाही बांधली,
ते बोलत नाही काय?
त्यांनी मौन धरलंय. पण असू द्या, साधं सोनं सुद्धा गळ्यात बांधलं नाही. कुठं हळदी कुंकवाला जायचं, कोणी म्हणायचं ताईसाब नाव घ्या, ताईसाब नाव घ्या, मेल्याचं नाव सुद्धा घ्या वाटत नाही हो. पण तुमचा मान राखते, एक यांचं शेवटचं नाव घेते आणि यांना इथं सोड चिठ्ठी देते आणि इथंच एखादा दुसरा नवरा करते. कारण लोक धनाधन पक्ष बदली ते मी नवरा बदलला म्हणून काय झालं. असू द्या, कसं का असत नाही. यांचं एक नाव घेते, घेऊ ना हो,
हो.
घ्या म्हणतात, घ्या, आवाज आवाज बोलतात. पुंडलिकराव, वा, पुंडलिक तर आमच्या आवडीचं नाव आहे बरं का. असो एक नाव घेते बरं का. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. बरं जाऊ दे, तुम्ही एवढा खर्च केला, कशाला एवढ्या लांब पाऊस पडायचा, इथंच पडते की. इथं तलवाड्याला पडला पाऊस आणि इथं हिलालपूरला आला सडाका. आणि आमच्या पुंडलिकरावांचं नाव घेते, नाही पुंडलिकरावांना उठला मर्यायचा तडाखा.
आणखीन एक घे की.
आणखीन एक घेऊ आहे, घेऊच वय बाई, तुमच्या बी जवळचे दिसतात, चेहऱ्यावरून ओळखलं.
हं. भाऊजी.
हा बरं घेते बरं का एक पुंडलिकराव, जाऊ दे घेतेच.
हो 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 हो. त्यांनी आधीच सांगितलं जास्त चव घालू नको. मम्मीला घाबरतो होय पेंट्या. कसा दिसतोय माझा गुलाबजामुन? गुलाबजामुनाचे मावशांनो पण थोडा पाकात जास्त टाइम राहिला म्हणून करपलाय. असं पेंट्या, मी पेंट्या म्हणलं की जोरात आव ग मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं? मम्मी. पिंट्या, मम्मी, अ पिंट्या, मम्मी. अगदी बापावर गेलाय मुलगा. काय खातो कोणास ठाऊक, नुसता जडच्या जड लागायला. पिंट्या, फराळाचं खाल्लं वय पिंट्या? आज एकादश आहे ना, तरी तू तंबाखू खातो वय? राहीना बाळ माझे रडता राहीना,
हे रडता राहीना बाळ माझा रडता राहीना,
रडता राहीना बाळ माझे रडता राहीना.
रडता राहीना बाळ माझा रडता राहीना.
आन परी समजा विटे, आपटोनी निज विटे,
आपटोनी मागील ते काय
मागील ते खाया देते परी हा उगा राहीना.
हे रडता राहीना बाळ माझा रडता राहीना, रडता राहीना बाळ माझा रडता राहीना.